महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
लोकनेते रामशेठ ठाकूर जन्मदिन अमृत महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाला हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगा निनादात व भक्तिमय वातावरणात कार्यक्रमाचा भव्य प्रारंभ करण्यात आला. खांदा कॉलनी येथील सीकेडी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला Panvel, उरण, कर्जत, खालापूर परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. संत परंपरेचा महिमा व आध्यात्मिक वारसा जपणाऱ्या या महोत्सवात नामवंत भजन गायक, कीर्तनकारांनी हजेरी लावत भाविकांनी भक्तिरसात विलीन होऊन हा उत्सव जल्लोषात अनुभवला. यावेळी मान्यवर म्हणून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर समस्त परिवार, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, अतुल पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह वारकरी संप्रदायातील मंडळींनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात हजेरी लावली.
मी चौऱ्याहत्तर वर्ष संपून पंच्याहत्तर वर्षात पदार्पण करत असताना अमृत महोत्सव इथं आमच्या सर्व Panvel वासियांकडनं, उरणवासियांकडनं साजरा केला जात आहे. तीन दिव दिवस असं हा महाराष्ट्रातील, विशेष करून Panvel उरणमधील आणि रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्व साधू संतांच्या मार्फत अद अतिशय चांगलं भावपूर्ण असा सत्कार होत आहे. महाराजांचा सत्कार करणार आहोत, येणाऱ्या प्रत्येक अतिथींचा सत्कार करणार आहोत. त्या दिवसानं आज जो पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवशी तर हबप उमेश महाराज जठरे परभणी यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. आज कीर्तन, भजन, हरिपाठ हे सगळे कार्यक्रम होणार आहेत. आध्यात्मिक, पौराणिक आणि वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम इथं तीन दिवस ठेवण्यात आलेले आहे. दुपारी दोन वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री नऊ साडेनऊ पर्यंत चालणार आहेत. मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, अमृतवर्षाच्या दृष्टीनं हे सर्व वारकरी मंडळ आणि प्रसिद्ध असे कीर्तनकार, भजनकार इथे येत आहेत आणि त्या वाढदिवसामध्ये साजरे होत आहेत.